11 जून, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय 13वा, प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 721 पासून पुढे. तैसा सद्गुणी मत्सरू, व्युत्पत्ती अहंकारू, तपोज्ञाने अपारू ताठा चढे, अंत्यु रानिवे बैसविला, आरे धारून गिळिला, तैसा गर्वे फुगला देखसी जो. जो लाटणे ऐसा न लवे, पाथरू तेवी न द्रवे, गुणी यासी नागवे फोडसे जैसे. किंबहुना तयापाशी अज्ञान आहे वाढीसी, हे निकरे गा तुजसी बोलत असो. आणि कही धनंजया, जो गृहदेह सामग्रिया, न देखे कालचेया जन्माते गा. कृतघ्ना उपकारू केला, का चोरा व्यवहारू दिधला, निसुगु स्तविला विसरे जैसा. ओढाळीता लाविले, ते तैसेच कान पूस ओले, की पुढती ओढाळू आले सुने जैसे. बेडूक सापाचिया तोंडी, जातसे स बुडबुडी, तो मक्षिकांचिया कोंडी स्मरेना काही. तैसी नवही द्वारे स्रवती, अंगी देहाची लुती जिती, जेणे जाली ते चित्ती सलेना जया. मातेच्या उदर कुहरी, पचुनी विष्ठेच्या दाथरी, जठरी 9 मासवरी उकडला जो. ते गर्भीची जे व्यथा, का जे जाले उपजता, ते काहीची सर्वता नाठवी जो. मळमूत्र पंकी, जे लोळते बाळ अंकी, ते देखोनी जो न थुंकी त्रासू नेगे. कालचिना जन्म गेले, पाहेच पुढती आले, ऐसे हे काही वाटले नाही जया. आणि पै तयाची परी जीवित्वाची फरारी, देखोनी जो न करी मृत्युचिंता. जिने याचेनी विश्वासे, मृत्यू एक येत असे, हे जयाचेनी मानसे मानिजेना. अल्पोदकीचा मासा, हे नाटे ऐशिया आशा, न वचेची का जैसा अगाध डोहा. का गोरीचिया भुली, मृगव्याधा दृष्टी न घाली, गळून पाहता गिळिली उंडी मिने. दीपाचिया झगमगा, जाळिले हे पतंगा, नेनवेची पैगा जयापरी. गव्हारू निद्रा सुखे, घर जाळत असे ते न देखे, नेनता जेवी विखे रांधिले अन्न. तैसा जीविताचे निमिषे, हा मृत्यूची आला असे, हे नेनेचे राजसे सुखे जोगा. शरीरीची वाडी, अहोरात्रांची जोडी, विषय सुख प्रौढी साचची मानी. परी बापुडा ऐसा नेने, चे वेश्येचे सर्वस्व देणे, तेची ते नागवने रूप येत.
सव चोराचे साजने तेची ते प्राण घेणे, लेपा स्नपन करणे तोची नाशू. पांडुरोगी अंग सुटले ते तयाची नावे खुंटले, तैसे नेने भुलले आहार निद्रा. सन्मुख शूला धावतया पाये चपळा, प्रतिपदी ये जवळा मृत्यू जेवी. तेवी देहा जवजव वाढू, जवजव दिवसाचा पवाडू, जवजव सुरवाडू भोगांचा या. त्याप्रमाणे गुणवानांचा जो मत्सर करतो, विद्येचा अभिमान बाळगतो आणि थोड्याशा तपाने व ज्ञानाने त्याला अमर्याद गर्व चढतो. हीन जातीच्या माणसाला राज्यपद दिले किंवा अजगराने जर लाकूड गिळले तर तो जसा फुगतो तसा तो अभिमानाने फुगतो, असे श्रीकृष्ण अर्जुनास अज्ञानाचे महत्त्व सांगतात. जो नेहमी लाटण्यासारखा ताठ, दगडासारखा कठीण अंतःकरणाचा व फुरसा जातीचा साप चावला तर तो मांत्रिकालाही उतरता येत नाही. त्याप्रमाणे मोठा ज्ञाता देखील त्याला ताळ्यावर आणू शकत नाही. किंबहुना अर्जुना, त्याच्याजवळचे अज्ञान वाढत्या प्रमाणात आहे हे आम्ही तुला निश्चय सांगतो. अर्जुना, आणखी असे पहा की जो आपले घरदार, शरीर, संपत्ती किंवा जन्म याविषयी कधीसुद्धा थोडासा देखील विचार करत नाही, कृतज्ञावर केलेला उपकार, चोराच्या हाती दिलेले भांडवल किंवा निर्लज्ज माणसाची स्तुती यांचा त्यांना जसा लगेच विसर पडतो, ओढाळ कुत्र्याला शिक्षा म्हणून कानशेपटी कापून घराबाहेर लावले तरी ते पुन्हा त्या ओल्या जखमांसह जसे घरात शिरते. बेडूक सापाच्या तोंडात गिळला जात असतानाही तो माशा खात असतो, पण आपण मरतो आहो ही आठवण त्याला नसते. त्याप्रमाणे या सडक्या देहाचे नऊही द्वार सारखे झिजत आहेत, पण अशी दशा कशाने झाली हे ज्याच्या मनातही येत नाही. मातेच्या गर्भाशयात विष्ठेच्या घरात जो 9 महिनेपर्यंत उकडला जातो, ती गर्भातील यातना किंवा बाहेर येताना झालेले दुःख याची त्याला यत्किंचितही आठवण नसते. विष्ठा व मूत्र यांच्या चिखलात लोळणारी मुळे मांडीवर पाहूनही ज्याला किळस येत नाही व कंटाळा येत नाही, मागचा जन्म नुकताच संपला व लागलीच पुन्हा उद्या दुसरा जन्म मिळणार याचा विचारही तो करीत नाही. आणि त्याचप्रमाणे आयुष्याची भरभराट पाहून ज्याला मरणाची काळजी वाटत नाही, त्याला जगण्यापेक्षा इतका विश्वास वाटतो की इथे एक मृत्यू आहे त्याच्या मनाला पटत नाही. डबक्यातला मासा जसे डबके आटणार नाही असे समजूत ज्याप्रमाणे खोल डोहात जात नाही किंवा गाण्यावर लुब्ध होऊन हरणाची नजर जशी पारध्याकडे जात नाही, हा गळ आहे हे लक्षात न येता मासा जसा आमिष गिळतो किंवा दिव्यांची झगमग आपले अंग जाळेल हे जसे पतंग जाणत नाही. एखादा मूर्ख मनुष्य झोपेच्या भरात आपण आहोत ते घर पेटले आहे इकडेही लक्ष देत नाही, किंवा आपण खातो ते विषान्न आहे हे न ओळखता एखादा ते खाऊन टाकतो.
त्याप्रमाणे जीविताच्या रूपाने हा मृत्यूच पुढे उभा आहे हे जो रजोगुणापासून होणाऱ्या सुखामुळे जाणतच नाही. शरीराची होणारी वाढ, दिवस व रात्र यांचा लाभ, विषय सुखाचे महत्त्व या सर्व गोष्टी तो खऱ्याच मानतो. वेश्येचे एखाद्या माणसाला सर्वस्व अर्पण करणे हेच त्या मनुष्यास साक्षात लुटणे होय. पण त्या बिचाऱ्याचे हे काहीच लक्षात येत नाही. चोरांशी मैत्री किंवा संगत म्हणजे जसा प्राणघातच करून घेणे किंवा मातीच्या चित्राला स्नान घालणे म्हणजे त्याचा संपूर्ण नाश करणेच. पंडुरोगामुळे शरीर पुष्ट होणे म्हणजे वास्तविक आयुष्य संपल्याचीच खूण आहे. त्याप्रमाणे आहार निद्रादी विषयावर लुब्ध होऊन वागणारा मनुष्य आत्मघात ओळखत नाही. समोर असलेल्या सुळाकडे जलद पावलाने धावून जाणाऱ्यास जसा पावलोपावली मृत्यू जवळ येतो, त्याप्रमाणे देह जो जो वाढतो, आयुष्य जसजसे अधिक लोटते व जो जो सुखभोग अनुकूलतेने घडतात तो तो मृत्यू अधिकाधिक आयुष्याचा ग्रास करतो, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.